गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत आहात ना? तर चला आपण आज एक छानसा पदार्थ बनवू. हे बघा, हे जे आहे ना हे सँडविच मेकर आहे आणि ही छोटीशीच वस्तू पण फार यूजफुल आहे. त्या दिवशी मी ही डीमार्टमधून आणलेली आहे. ही ऑनलाईन ही मिळते, कुणाला पाहिजे असेल तर ऑनलाईन तुम्ही सर्च करून बघू शकता. तर यामध्ये ना मी आज सँडविच बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते रेसिपी कशी बनवते. हे बघा, असं ओपन होतं इथे, हे इथं असं त्याला हे आहे क्लिप, याने ते असं पॅक होऊन जातं. हे असं केल्यावरती पॅक होतं. आपल्याकडे ही जी बटाट्याची भाजी, तुम्ही व्हेजीज पण टाकू शकता कट करून बारीक. मी पण बटाट्याचंच बनवते सँडविच. माझ्याकडे आहे भाजी उरलेली रात्रीची, तर वेस्ट नाही जाऊ देणार ती मी. तर तेच मी हे बघा असं फिल करून घ्यायचं. हे जे ब्रेड आहे ना, हे असं ब्रेडमध्ये असं छान स्प्रेड करून घ्यायचं, असं ब्रेड. त्यानंतर दुसरं असा एक ब्रेड ठेवून घ्यायचा बघा, असं होईल. असं दुसरा एक ब्रेड हे असं हे बघा, यात आपण जे सँडविच ठेवलं ना त्याच्यात भाजी फिल करून, हे बघा यात जे आपण असं सँडविच ठेवलं ना भाजी वगैरे टाकून, त्यावर मी चीजचे क्यूब टाकलेले आहे. मग आता आपण ते गॅसवर ठेवून देऊ. तर हे असं बंद करून घ्यायचं आणि मग हे असं बंद. तर बघा तुम्ही किती छान आपलं हे सँडविच बनवून रेडी आहे. चला बाय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता माझा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तर मी आता ब्रेकफास्ट करून घेते. आयुष गेलेला आहे स्कूलला, त्याला पण मी आज सँडविचेस बनवून दिले. त्यानंतर आयुषच्या पप्पांनाही मी सँडविचेस बनवून दिलं होतं नाश्त्याला. त्यानंतर मी माझी देवपूजा वगैरे करून झाल्यावरती मी माझ्यासाठी नाश्ता बनवून घेतला आता. चला तर बाय. तर इथे बघा मी बनवणार आहे आज जिरा राईस. फक्त जिरा राईसच दाखवणार आहे मी. छोल्याची भाजी बनवलेली आहे, त्याच्याबरोबर जिरा राईस खूप छान लागतो. तर इथे बघा मी त्याच्यासाठी हे तूप घेतलेलं आहे. इथे एवढं जिरं घेतलं, त्यानंतर हे तेजपत्ता आणि हा भात मी उकडून घेतलेला आहे. हा असा राईस आहे बासमती.
आहे आहे.
आणि थोडं बघा कोथिंबीर घ्यायची राहिली, थांबा मी कोथिंबीर घेते. तर इथे बघा मी कोथिंबीर घेतली.
कोथिंबीरमध्ये चिवटपणा जास्त काय.
हे बघा आपली कढई तापलेली आहे. मी कढई तापायला ठेवली होती. आता आपण त्यात आहे ना तूप घालूयात.
खूप खूप छान तूप आहे अमूलचं, खूप रवा असं मस्त छान तूप आहे. तर दोन चमचे आपण तूप घालून घेऊयात, इनफ आहे एवढं. त्यानंतर हे जिरं जे आहे जिरं टाकूयात मस्त. त्याच्यानंतर हे तेजपत्ता टाकूया. आयुष बोलत नाही बरोबर. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकूया. असं धरतो असं हां. त्याच्यानंतर हे बघा आता परतून घेऊ आपण हे सगळं असं असं धरूया, असं असं खाली असं असं.
मी करतो ना मदत. येडी वाकडी कवा आहे ना.
हे बघा असा भात हा सगळं परतून घ्यायचा आहे मस्त छान. बघू शकता. त्यात मी थोडी वरतून अशी कोथिंबीर टाकते जरा अजूनखी.
आणि वरतून परत तूप टाकते, म्हणजे चांगला वास येतो.
मीठ टाकायचं राहिलं आहे, मी जरा मीठ पण टाकून घेते. हे बघा
मीठ मीठ
अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. झालेला आहे आपला जिरा राईस. खूप इझी आहे.
करू बंद.
तर बघू शकता इथे आपला जिरा राईस रेडी आहे. तर मी तो सर्विंग करून घेते. तर इथे बघू शकता छान असा आपला जिरा राईस रेडी आहे. तर इथे बघा जिरा राईस आणि छोलेची भाजी एकदम मस्त कॉम्बिनेशन लागतं हे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय मंडळी.
इथे बघू शकता मी इथे चहा बनवलेला आहे आणि आता हा चहा मी बघा यात गाळून घेते. माझं देवपूजा वगैरे सकाळची सगळी कामं झालेली आहेत. आता मी हा चहा बनवला माझ्यासाठी आणि माझ्या फ्रेंडसाठी. त्या खाली आहेत, त्यांचं वर्क चालू आहे. आणि मला खालून कप मशीनमधून पण कपडे काढून आहेत, काढून आणायचे, मी धुवायला टाकली होती. तर मग आता मी खाली जाणारच होते, तर मला चहा घ्यायचा होता, तर मग मी आमच्या दोघींसाठी चहा ठेवला. तर मी हा चहा खाली घेऊन जाते. बघा हा चहा, तर मी हा चहा आता खाली घेऊन जाते माझ्यासाठी आणि माझ्या फ्रेंडसाठी. चला तर आपण हा चहा खाली घेऊन जाऊयात. मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघी मिळून चहा पिऊ. त्यानंतर मला ते कपडे वाळलेले आहे मशीनचे झालेले, तर ते मला मशीनला झालेले कपडे मला वरती वाळत टाकायचे आहे. बघा पण चालू आहे.
ते करायचं पण माझं देणार आहे तेव्हा तुमचं पण.
तर बघू शक तर इथे बघू शकता मी हे मशीनमधून कपडे काढून घेणार आहे. मला वाळत टाकायचे आहे. अशी जरा खराब झालेली माझी मशीन बघा, मी कसा जुगाड केलेला आहे. इथं चिकट टेप, हे लोह चुंबक, याचे सेन्सर गेलेले, हे चेंज करायचं आहे, पण चालू आहे तसंच आपलं काम. बघू आपण करू कधीतरी नीट. हे कपडे वाळत टाकायला आपण चाललो आहे टेरेसवर. बघा पावसाने सगळे शेवाळ झालं इथे. बघा असं पुन्हा दिसतंय आपल्याला.
इथे बघू शकता बघा, मी सगळे कपडे वगैरे वाळत टाकलेले आहेत. ए क्लासी, इकडे बघ. ए धम्मा, काय हो? हा टाकले काढील.
अगं मी सांगतो.
हं.
बायोडिग्रेडेबल वेस्ट डेफिनेशन मध्ये पहिलं, the waste which can be broken down into simple substances by decomposers like fungi is called biodegradable waste.
हम्म. हम्म.
Uh, these are some examples. First one, pencil shaving and vegetable waste. Tick करना.
हम्म, बरोबर. हम्म.
Non-biodegradable waste.
मोठे नाच.
The non-biodegradable waste. The waste which can cannot be broken down into simpler substances by decomposers are called non-biodegradable waste.
Right. Third one.
Decomposable material. The material that can decompose is called decomposed material.
Right. Fourth one.
Waste management is it is a collection of transportation.
Solid waste management.
Call नाही लिहिलं मी, कॉलेज नाही म्हणत आणि बायोडिग्रेडेबल म्हणते. सगळ्यांना माहिती असं बायोडिग्रेडेबल म्हणजे काय, जे डिकम्पोजर.
Okay. हां, fifth one.
Biogas, a gas that is harmful for health. Answer the following. What are the benefits of maintaining personal hygiene? When we maintain hygiene, we keep our body clean and it helps us to main, it helps us to maintain fit and healthy.
Right. Second one.
How can you wash your hand without water? Answer, these are some suggestions we can clean our hand without water. First one, we have to use a hand sanitizer.
Yes.
Uh, second one, rub your hand and remove dirt.
Right. Third one.
Third one, the asthma is caused by breathing in polluted air.
Yes. Right आहे. Fourth one.
Why is segregating between waste is important? Waste segregation into biodegradable and non-biodegradable waste is important as they have to dispose of accordingly. This ensures us to the minimize waste.
Right.